नमस्कार मित्रांनो, स्वतःला इतका बदला की जे लोक तुम्हाला नाव ठेवत होते ते तुमच्याकडे पाहतच राहतील. जेव्हा नेहमी गप्प राहणारा माणूस चिडून ओरडायला लागतो, बोलायला लागतो, तेव्हा समजून घ्या की हद्द पार झालेली आहे. घरात पाहिजे तेवढे रडून घ्या, पण दरवाजा उघडताना नेहमी हसरा चेहरा ठेवून उघडा. जर गेलेला वेळ तुम्हाला त्रास देत असेल तर त्या वेळेला विसरून जा. आजच्या काळामध्ये स्वतः थोडं सांभाळून चला, कारण जागेजागेवर लोकांचे वाईट विचार पडलेले असतात. मतलबी लोकांना फोनमधूनच नाही तर आयुष्यामध्ये डिलीट करा. या जगामध्ये कोणाचीही मदत करण्यासाठी फक्त पैशांची नाही तर एका चांगल्या मनाचीही गरज असते. एकटा राहण्याचा आनंद घ्यायला शिका, कारण कोणीच नेहमी तुमच्याबरोबर कायम राहणार नाही. जो माणूस कोणाच्याही नजरेत वाईट नाही तर समजून घ्या तो माणूस चालाख आहे आणि तो कोणाचाच नाही. तुमचे आयुष्य तुमच्या हातात आहे, त्यामुळे त्याला चांगलं बनवण्यासाठी कधीच कोणाकडून कसल्याच अपेक्षा करू नका. तुमच्या जवळची सगळ्यात मोठी दौलत तुमचा वेळ आहे. ज्याला तुम्ही तुमचा हा वेळ देणार आहात त्याला वेळ देताना थोडा विचार करून घ्या, कारण दिलेला वेळ पुन्हा कधीच मिळणार नाही. आजकाल लोक पूर्ण भरोसा जिंकून नंतर तो परत हळूच तोडून टाकतात. समजूतदार माणसाचं डोकं चालतं आणि असमंजस माणसाची जीभ चालते. या जगामध्ये खूप प्रामाणिक बनवून राहणं चालत नाही, कारण तुम्ही जेवढे दबताल लोक तुम्हाला तेवढे दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतील. बऱ्याच वेळा एक गोष्ट लक्षात येते की जो माणूस साधा, सरळ आणि इमानदार आहे त्याची कोणीही इज्जत करत नाही आणि जो खोटं बोलतो, बेईमानी करतो तो सगळ्यांनाच आवडतो. काही लोकांमध्ये हृदयाच्या ऐवजी कॅल्क्युलेटर बसवलेला असतो. ते समोरच्या बरोबर हात मिळवण्याचा आधीच हिशोब करतात की यांच्यापासून मला किती फायदा होणार आहे. एका खऱ्या बुद्धिमान व्यक्तीची ओळख ही असते की त्याच्यामध्ये कधीही अभिमान आणि अहंकार नसतो.
दुसऱ्यांच्या चुका सगळ्यांनाच दिसतात, पण वेळ जेव्हा स्वतःवर येते तेव्हा लोक आंधळे बनतात. जी व्यक्ती बुद्धी सोडून भावनांमध्ये वाहत जाते त्याला कोणीही मूर्ख बनवू शकते. पूर्ण ताकद लावा पैसे कमवण्यामध्ये, कारण पैशात सगळं काही आहे या जमान्यामध्ये. थोडा धीर धरा, कारण प्रत्येक दुःख नंतर सुखाची वेळ नक्की येते. कोणासाठीही समर्पण करणे अवघड नाही, अवघड तर आहे अशी व्यक्ती शोधणे ज्याला तुमच्या समर्पणाची कदर असेल. झोप आणि निंदा करण्यावर जे विजय मिळवतो त्याला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. त्यांच्याबरोबर तर आपण सहज लढू शकतो जे सरळ सरळ दुश्मनी करतात, पण अशा लोकांचं काय करायचे जे हसून कपाट कारस्थान करतात. आयुष्य काट्यांचा प्रवास आहे, धैर्य त्याची ओळख आहे. रस्त्यावर तर सगळे चालतात, पण रस्ता जो बनवतो तोच खरा माणूस आहे. तुमच्यामध्ये कितीही टॅलेंट असलं तरीही प्रॅक्टिस आणि प्रयत्न केल्याशिवाय बेकार असते. जेव्हा कोणी तीही आपली व्यक्ती परक्यांसारखं वागायला लागते तेव्हा ती आपली व्यक्ती आपली कधीच वाटत नाही. कर्ज तर फेडता येते, पण उपकार कधीही फेडता येत नाहीत. लोक जिवंत माणसाबरोबर नीट बोलत सुद्धा नाहीत आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्याला हलवून हलवून विचारतात, अरे तू बोलत का नाहीस? जर कोणी तुम्हाला टाळत असेल तर त्यांना टाळू द्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळ सगळ्यांची येते. जगामध्ये लोकांचा दृष्टिकोन बदलत आहे. जे खोटं गोड बोलतात त्यांचे नाते टिकून राहते, पण जे खरं बोलतात त्यांचे नाते तुटते. जो सगळ्यांनाच हा माझा तू माझा सांगत राहतो तो कोणाचाच नसतो. जर वर्तमान काळात खुश राहायचं असेल तर भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्याची चिंता सोडून दिली पाहिजे. चुकीचे लोक तेव्हाच जिंकतात जेव्हा बरोबर असणारी लोक गप्प बसतात. ज्यांनी कधीही वाईट वेळ पाहिली नाही त्यांना त्यांच्या ताकदीची जाणीव कधीही होणार नाही. म्हणून आपल्या क्षमता तपासण्यासाठी का होईना आपल्या आयुष्यात वाईट वेळ यायलाच हवी. कोणत्याही चांगल्या जागेचा शोध घेण्यापेक्षा चांगलं हे आहे की तुम्ही त्या जागेला चांगलं बनवा जिथे तुम्ही असता, जिथे तुम्ही राहता. जोपर्यंत कोणत्याही गोष्टीची पूर्ण माहिती नाही तोपर्यंत गप्प राहणं चांगलं असतं.
ज्या गोष्टींना तुम्ही बदलू शकत नाहीत त्या गोष्टींचा विचार करून काहीही मिळणार नाही. विश्वास ही अशी एकच ट्रॉफी आहे जिला जिंकल्यानंतर माणूस बऱ्याचदा तोडून टाकतो. अशा लोकांपासून दूर राहणं ठीक आहे ज्यांना तुम्ही जवळ असण्याची कदर नाही. खऱ्या लोकांवर पण तेवढाच विश्वास ठेवा जेवढा आपण औषधांवर विश्वास ठेवतो. पैसे उधार द्या, पण खूप विचार करून द्या, कारण स्वतःचेच पैसे भिकाऱ्यासारखे मागावे लागतात. माणसाचा सगळ्यात मोठा दुश्मन त्यांचं डोकं असतं. ते पकडून पकडून त्याच कडू आठवणी समोर आणतात ज्या तुम्हाला त्रास देतात. प्राणी मार खाऊन पण वफादार असतात आणि माणूस प्रेम मिळून पण गद्दार असतो. बुद्धिमान फक्त तेच नसतात ज्यांना फक्त बोलणं माहिती असतं. खरे बुद्धिमान तर ते असतात ज्यांना कुठे गप्प राहायचं ते माहिती असतं. तुम्ही जेवढे साधे, सरळ, इमानदार, प्रामाणिक असाल तेवढे चतुर आणि बेईमान लोकांकडून फसवले जाल. आरशाची काच खूप कमजोर असते, पण खरे चेहरे दाखवायला ती कधीच घाबरत नाही. बोलणं खराब असणे डोकं खराब असल्याचं पहिलं लक्षण आहे. मोठा तोच असतो जो छोट्या लोकांचे दुःख आणि अडचणी समजून घेतो. तुमचे विचार असे ठेवा की तुमच्या विचारांवर लोकांना विचार करावा लागेल. मित्रांनो, तुम्हाला हे विचार कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.